जसं कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला याचा पदर येणार आहे, अगदी सुंदर कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदर मिळणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये याचा ब्लाऊज पण मिळणार. अगदी सुंदर कलेक्शन तुम्हाला कॉपर जरीचे मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदर मिळतो, तुम्ही बघू शकता. जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली आहे. मंडळी, सिल्क साड्या हव्या स्वस्त आणि चांगल्या, तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप बेस्ट होणार आहे. मी सांगते म्हणून नाही, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आयडिया येणार आहे. चला आपण फर्स्ट वाला कलेक्शन बघूया. सिल्क मध्ये अगदी सुंदर सॉफ्ट सिल्क मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आपण हे थोडं ओपन करून बघूया. अगदी सुंदर कलेक्शन आहे. याच्यात तुम्हाला कॉन्ट्रास्ट पाहिजे ब्लाऊज किंवा कॉन्ट्रास्ट लेस हवी तर हे कॉन्सेप्ट तुमच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. बिझनेस स्टार्ट करायचा आहे मंडळी किंवा तुम्हाला आयरांसाठी सिल्क मध्ये अशा व्हरायटीज हव्या असेल, तुम्ही शोधत असाल स्वस्त आणि चांगले, आणि 99% कस्टमर किंवा जे पण व्यापारी असतात ते स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीच्या साड्या शोधत असतात. म्हणजे तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच खरंच बेस्ट होणार आहे, कारण इतक्या स्वस्त आणि चांगल्या साड्या आणल्या मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये. बघा, हे पण आहे प्लेन मध्ये अगदी सुंदर तुम्हाला जसं कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला याचा पदर येणार आहे अगदी सुंदर या पद्धतीने हेवी कॉपर जरीचं तुम्हाला हे सिल्क मध्ये. आपल्याकडे सिल्क 12ही महिने चालतं असं नाही, लगन सिराई आली म्हणजे की लग्नाचं जसं Kanjivaram silk किंवा सिल्कचं हे पॅटर्न यूज केलं जातं. आपल्याकडे फंक्शन्स येतच असतात, डोहाळे जेवण आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगू कोणाची एंगेजमेंट आहे किंवा सत्यनारायणची पूजा आहे, असे वेगवेगळे आपल्याकडे फंक्शन्स येतच असतात छोटे मोठे. त्याच्यासाठी सिल्क साड्या जास्त वेअर केल्या जातात. पण इथून जेही तुम्ही प्रॉडक्ट घेता ना मंडळी, ते तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतं. तुम्ही म्हणाल की मॅडम एक एक पीस एक एक पीस मध्ये डील नाही करत मंडळी. जे पण तुम्ही कलेक्शन इथून परचेस करता, साडी असो, कुर्ती असो, ड्रेस मटेरियल असो किंवा इथेनिक वेअर असो, सगळे कलेक्शन सेट वाईज आपल्याला घ्यावे लागतात. जसं मोराचं छानपैकी युनिक काहीतरी प्रिंट याच्यावर बनवलंय, कॉपर जरीचं तुम्हाला छानपैकी काम मिळणार आहे, हेवी रिच लुक देणारा रनिंग तुम्हाला याच्यात पदर मिळणार आहे. अगदी सुंदर आहे मंडळी. जर आपण व्यापार करण्याचा विचार करत असाल ना मंडळी, नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा. अगदी छान कलेक्शन आहे, मी म्हणते म्हणून नाही, पण एकदा व्हिजिट करा, नक्की सगळेच तुम्हाला कलेक्शन आवडणार आहे. Light colour, dark colour, dusty colour, सगळ्या प्रकारची डिझाईन तुम्हाला क्लॉथ इथं A1 मिळत असतात. तुम्हाला यायचे ना डायरेक्टली तर कसे येऊ शकता, Surat स्टेशन पासून फक्त 2 किलोमीटर आहे. सरळ Raghukul Textile Market या 17 नंबर लिफ्ट सरळ चौथ्या फ्लोअरवर तुम्हाला Jalan Mega Mart मिळणार आहे. म्हणजे सर्वात एक मेन पॉईंट सांगून देते, बरेचसे जे आपले गावाकडचे लोक असतात, धुळे, जळगाव, यवतमाळ, जे पण म्हणजे आपले महाराष्ट्रीयन लोक असतात, तर स्टेशनला उतरल्यानंतर खूप गोंधळ गोंधळ होऊन जातो त्यांचा. तसं अजिबात नका करू. तुम्ही स्टेशनला उतरल्यानंतर तुम्ही जिथे थांबले आहात तिथेच थांबा.
स्क्रीनवर नंबर चालतो, त्याच्यावर तो नंबर जो आहे मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्या, नंतर कॉल करा, ते तुम्हाला घ्यायला नक्की येतील. म्हणजे की तुम्हाला इकडे तिकडे जाण्याची गरज नसणार आहे. जसं तुम्ही हे पॅटर्न बघू शकता, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदर मिळणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये याचा ब्लाऊज पण मिळणार आहे. अगदी छान आहे हे पण कलेक्शन. म्हणजे आयरांसाठी कसं असतं ना, स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचे आपण शोधत असतो. आणि बिझनेस स्टार्ट करायचं म्हटलं की आपण छोट्यापासून मोठा आपला बिझनेस कसा पटकन ग्रोथ होईल हा आपण विचार करत असतो. आणि प्रत्येक व्यापारीला असं वाटत असतं की चांगल्या क्वालिटीच्या स्वस्त आणि कमी रेटच्या आम्हाला साड्या मिळायला पाहिजे. तर बघा हे पण छान चॉकलेटी कलर मध्ये कॉपर जरीचं तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. अगदी म्हणजे तुम्ही घरी बसूनही मागू शकतात. घरी बसून मागवण्याचा अर्थ असा आहे की व्हिडिओ कॉलने जर तुम्हाला मागवायचं असेल तरीही तुम्ही व्हिडिओ कॉलने मागू शकता. असं नाही की व्हिडिओ कॉलने मागवल्यानंतर तुम्हाला भीती वाटत असेल मंडळी, नक्कीच तुमच्या मनात भीती असणं हे एक नॉर्मल गोष्ट आहे. आता बरेचसे व्ह्युअर्स असतात नवीन आमच्यासोबत कनेक्ट होतात, त्यांना भीती वाटते की मॅडम जर आम्ही ऑनलाईन पर्चेसिंग केलं तर प्रॉपर आम्हाला तोच माल मिळेल का? मी स्वतः गॅरंटी घेते मंडळी, कारण तुम्हाला आता माझं नाव माहितीच आहे. तुम्ही डायरेक्टली इथे या किंवा कोणालाही सांगा, ऑनलाईन टीम माझी बसलेली आहे, त्यांच्याशी तुम्ही कनेक्ट केल्यानंतर तुम्ही माझ्याशी म्हणजे कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांच्याशी बोलू शकता की वैशाली मॅम सोबत आम्हाला बोलायचंय. तरीही मी तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे, व्यवस्थित तुम्हाला जे तुमच्या एरियात चालणार आहे तेच तुम्हाला इथून मिळणार आहे. चला हे बघा, हे ब्ल्यू चार्ट मध्ये अगदी सुंदर आहे, अगदी सुंदर कलेक्शन तुम्हाला कॉपर जरीचे मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदर मिळतो, तुम्ही बघू शकता. JMM Jalan Mega Mart असं लोगो दिसणार आहे. अगदी सुंदर रत्ना असं सिल्क, रत्ना सिल्क म्हणून याचा कोड असणार आहे. म्हणजे की सगळे कोड वाईज असं सगळं तुम्हाला बारकोड सिस्टम मिळणार आहे. तुम्हाला फ्रॉडचं कुठलंही सिस्टम नाहीये मंडळी. Jalan Mega Mart एक ट्रस्टेबल कंपनी आहे. तुम्ही इथून जे पण तुम्ही पर्चेसिंग करता तुम्हाला Jalan Mega Mart ते देत असतं. कारण काय असतं ना, बरेचसे जे नवीन व्यापारी असतात त्यांना भीती वाटते की मॅडम आम्ही व्यापार चालू करतोय आहे तर आम्हाला जे प्रॉडक्ट आम्हाला चालणार आहे तेच तुम्ही देणार का? नक्की इथं आल्यानंतर तुम्ही डिस्कस करा. तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो, म्हणजे की मोस्टली मीच हँडल करते. तर तुम्हाला जे पण प्रश्न असतात ते तुम्ही माझ्याशी डिस्कस करू शकता की आमच्या एरियात या प्रकारचे कलेक्शन चालतील किंवा आम्हाला असे कलेक्शन हवे, तर प्रॉपर तुम्हाला ते समजवलंही जातं. तुमच्याशी जे डिस्कस कन्व्हिन्सिंग तुम्ही करतात, कन्व्हिन्सिंग पॉवर जी असते ना, तुम्ही त्यांच्यासोबत फ्रँकली राहा, कारण तुमचे जे पण प्रश्नांची उत्तर असतात ते तुम्हाला आम्ही इथं आल्यानंतर देतो. जसं तुम्ही कॉपर सिल्कमध्ये बघताय, अगदी छान छान कलेक्शन आहे. PDF ची पण फॅसिलिटीज आहे, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे. तुम्हाला वाटतंय की PDF through आम्ही फक्त जे फोटो असतात ते बघायचे, तरी तुम्ही PDF ने पण सिलेक्शन करू शकता, त्याच्यानंतर व्हिडिओ कॉल पण करू शकता. म्हणजे फॅसिलिटीज खूप आहे. COD ची फॅसिलिटी आहे, घरी बसल्याही तुम्ही मागू शकता. COD ची फॅसिलिटीज अशी आहे मंडळी, समजा तुम्ही 25,000चं जर एक पार्सल बनवलं तर त्याच्यात तुम्हाला पहिले 50% पे करावं लागतं. पेमेंट पहिले 50% करायचं, त्याच्यानंतर तुमचं 5-6 दिवसात जे पण पार्सल येणार आहे ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये असतं, त्याच्यानंतर तुम्हाला 50% तेव्हा पेमेंट करायचं असतं, तेव्हा तुमचं कंप्लीट पेमेंट आल्यानंतर तुम्हाला मेल केला जातो, त्याच्यानंतर तेव्हा तुम्ही ते पार्सल घेऊ शकता. ही COD ची फॅसिलिटीज आहे. तर याच्यातलं एखादं प्रॉडक्ट आवडलंच असेल तुम्हाला, माझ्या मते तर सगळेच प्रॉडक्ट आवडले असेल, कारण सिल्क हे आपलं महाराष्ट्रीयन आन बान शान आहे, त्याच्यातलं सगळे कलेक्शन तुम्हाला आवडलेच असतील. मंडळी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात मेन तर म्हणजे कमेंट जरूर करा. तर अशा सुंदरशा व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.